Nashik Lok Sabha निवडणूक 2024 जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा आणि जिल्हा परिषदेच्या नोडल अधिकारी अशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली भगूर नगर पालिकेच्या वतीने मतदान जनजागृती मोहीम राबवित विविध कार्यक्रमाअंतर्गत भगूर शहरात मतदान जनजागृती केल्याची माहिती आज दुपारी भगूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी सुवर्णा दखणे यांनी नगर परिषद कार्यालय या ठिकाणी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
आपली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने भगूर नगर परिषद अंतर्गत आपण मतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी, आपला मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतले आहेत. त्या अंतर्गत आपण विविध क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा, चित्रकला कला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदानाबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीने भगूर नगर परिषद कर्मचारी हे नागरिकांना गृहभेटी देऊन त्यांना मतदानाचं महत्त्व सांगत आहे आणि मतदानासाठी प्रोत्साहित करत आहे. आपली स्वीप अंतर्गत ह्या सर्व उपक्रमांचं आयोजन आपण केलेलं आहे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा सर यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळालेले आहे. त्याच पद्धतीने आपल्या ZP मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हा स्वीप नोडल अधिकारी श्रीमती अशिमा मित्तल मॅडम यांनी देखील खूप मोलाचे मार्गदर्शन करून नगर परिषदेला तसेच कर्मचाऱ्यांना या ॲक्टिव्हिटीजसाठी प्रोत्साहित केलेले आहे. त्याच पद्धतीने 20 मे रोजी जी निवडणूक होणार आहे त्यासाठी नगर परिषद पूर्णपणे सज्ज असून मतदान केंद्रांवर आपण AMF assured minimum facilities नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. त्या अंतर्गत भगूर नगर परिषदेचे जे 13 पोलिंग बूथ आहेत, जे 4 ठिकाणी आहेत, एक TZ विद्या मंदिर ज्या ठिकाणी आपले 5 मतदान केंद्र आहेत, तसेच अभिनव शाळा जिथे 4 केंद्र आहेत, तसेच तलाठी कार्यालय इथे 2 आणि आपले जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी 2 केंद्र आहेत. या सर्व केंद्रांवर आपण पाण्याची व्यवस्था, वॉटरप्रूफ शेडची व्यवस्था, व्हीलचेअर, रॅम्प, विद्युत व्यवस्था, फॅनची व्यवस्था, पाळणाघर, त्याच पद्धतीने प्रतीक्षा कक्ष अशी सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. या सुविधेचा नागरिकांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त नागरिकांनी 20 मे रोजी मतदान करावं असं आवाहन आणि विनंती मी भगूर नगर परिषदेतर्फे करत आहे.
NCN news साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, भगूर.